नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला ग्रामदैवत राजेश्वर मंदिराचा विकास करण्याच्या दृष्टीने आमदार रणधीरभाऊ सावरकर यांची मागणीची दखल तत्कालीन पालकमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी घेऊन अकोला शहराच्या आराध्य दैवत राजेश्वर मंदिराच्या परिसराचा विकास करण्याचा संकल्प केला व त्या दृष्टीने राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्याला गती देऊन राजेश्वर मंदिराच्या विकासाचा आराखडा तयार करण्याचा आर्किटेक्ट यांना निर्देश दिले होते व त्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी पन्नास कोटी रुपयापर्यंत निधी उपलब्ध करून देण्याचे अभिवचन दिले होते. या दृष्टीने आज आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या मागणीनुसार जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज आराखडा संदर्भात आर्टिक कोल्हापूर येथील विद्याधर ढोमसे यांच्याकडून संपूर्ण आराखडा आर्किटेक्ट माहिती घेऊन त्यांच्यामध्ये सुधारणा संदर्भात व भक्तांची माहिती मागणी ट्रस्ट तसेच अभिप्रेत कार्य संदर्भात चर्चा विनिमय केला व या संदर्भात राजेश्वर मंदिराला वर्गाचा तीर्थस्थळाचा दर्जा देण्याची मागणी आमदार रणधीर सावरकर यांनी केली व त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी नियोजन विभाग व प्रशासन बांधकाम विभागाला प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश दिले आहे. हा प्रस्ताव राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्याकडून मंजूर करून या संदर्भात अजून निधी उपलब्ध करून जवळपास आराखडानुसार तसेच मंदिर परिसराचा विकास व मूर्तीची झीज व दक्षता या संदर्भात सुद्धा निर्देश दिले आहे व भविष्याचा विचार करून मंदिराच्या विस्ताराला सुद्धा आजूबाजूच्या नागरिकांशी चर्चा विनिमय करून जागा उपलब्ध करून देऊन विस्तार करता येते का या दृष्टीने व त्यासाठी शासन निधी उपलब्ध करून देण्यासाठी तयार असल्याचेही यावेळी नामदार विखे पाटील यांनी दिले आहे. जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर झाला असून या संदर्भात ताबडतोब निर्णय होऊन लवकरच आराखडानुसार कामाला सुरुवात होणार आहे. आमदार रणधीर सावरकर शहराचे आराध्य दैवत व पंचक्रोशीतील जागृत देवस्थानाच्या विकासासाठी कटिबद्ध असून अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील पाच तीर्थ तीर्थस्थळांना त्यांनी विकास निधी आणून विकास केला आहे. त्याच धर्तीवर अकोला शहरातील आराध्य दैवत प्रभू राजराजेश्वर मंदिराचा विकास करण्याचा त्यांचा संकल्प असून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल, आमदार हरीश पिंपळे, भाजपा पश्चिम विधानसभा प्रमुख विजय अग्रवाल तसेच बांधकाम अभियंता योगेश पाटील, किरण देशपांडे, योगेश माणकर, मंदिराचे तशी Gajanan Ghonge, advocate R S Thakare, Ram Holkar, Narendra Lohia, Sudhir Abhyankar, Bhajpa जिल्हाध्यक्ष किशोर पाटील, जयंत म्हसने, माधव माणकर या भागातील लोकप्रतिनिधी, नगरसेवक, भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. संस्कृती, भक्ती, श्रद्धा, आस्थाचे प्रतीक राजराजेश्वर मंदिराचा विकास होऊन शहरातील व जिल्ह्यातील सुद्धा विकास करण्याचा संकल्प भाजपा लोकप्रतिनिधी केला आहे. यावेळी राजराजेश्वर मंदिरात देवपाठी ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराने अभिषेक करण्यात आले व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा चारशे पार लोकसभा विजयी करण्याची प्रार्थना करण्यात आली.
व अकोला लोकसभामध्ये सातव्यांदा भाजपाचा झेंडा फडकू दे, विशेष प्रार्थना करण्यात आली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.